Parbhani महानगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीकडून एक्केचाळीस उमेदवारांनी ए बी फॉर्मसह आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक एक अ मधून प्रसाद केशव नागरे, प्रभाग क्रमांक एक ब मधून तिरुमला मोकिंद खिल्लारे, प्रभाग क्रमांक एक क मधून वैशाली दत्तात्रय दैठणकर आणि प्रभाग क्रमांक एक ड मधून दत्तराव तुकाराम रेंगे यांनी फॉर्म भरलेले आहेत. प्रभाग क्रमांक चार अ मधून कल्याणी संजय स्वामी, प्रभाग क्रमांक चार क मधून विश्वजित मनोहर बुधवंत, प्रभाग क्रमांक चार ड मधून रामप्रसाद जिजाजी शिंदे आणि प्रभाग क्रमांक चार ब मधून सपना व्यंकटेश जुगटे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग क्रमांक पाच ब मधून मीनाताई सुरेश वरपुडकर, प्रभाग क्रमांक पाच क मधून गिरिजा शंकर अजेगावकर, प्रभाग क्रमांक पाच अ मधून गणेश नंदकुमार टाक आणि प्रभाग क्रमांक पाच ड मधून रितेश कांतीलाल झांबड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग क्रमांक सहा अ मधून अजय बापूराव वाघमारे, प्रभाग क्रमांक सहा क मधून शारदा मुकेश गाडे, प्रभाग क्रमांक सहा ड मधून रोहन केरबा काळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक सात अ मधून निकिता सुदर्शन बनसोडे, प्रभाग क्रमांक सात ब मधून शहनाज आतिक पटेल, प्रभाग क्रमांक सात ड मधून नरेश विलास लंगोटे यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक आठ अ मधून शकिला बेगम अब्दुल मस्जिद, प्रभाग क्रमांक आठ ब मधून शाबिया अब्दुल कबीर, प्रभाग क्रमांक आठ क मधून अशोक गजानन डहाळे व प्रभाग क्रमांक आठ ड मधून अनिल हिरामन झांबरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग क्रमांक नऊ अ मधून सचिन सुधाकरराव आंबिलवादे, प्रभाग क्रमांक नऊ ब मधून गीता गजानन आंबेकर, प्रभाग क्रमांक नऊ क मधून सरस्वती फालाजी रेंगे आणि प्रभाग क्रमांक नऊ ड मधून सुनील गुलाबराव देशमुख यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग क्रमांक दहा अ मधून निर्मला बाळासाहेब वाघमारे, प्रभाग क्रमांक दहा ब मधून विजयमाला अभिजित मुंडे, प्रभाग क्रमांक दहा क मधून डॉक्टर राजू रुस्तुमराव सुरवसे आणि प्रभाग क्रमांक दहा ड मधून सागर सुरेशराव शिंदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग क्रमांक बारा अ मधून भीमराव उद्धवराव वायवळ, प्रभाग क्रमांक बारा ब मधून अनुसया भालचंद्र गोरे, प्रभाग क्रमांक बारा क मधून ॲडव्होकेट नसरीन पठाण व यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक पंधरा अ मधून मंगला अनिल मुदगलकर, प्रभाग क्रमांक पंधरा ब मधून सुशीला जिजाजी थोरात, प्रभाग क्रमांक पंधरा क मधून अद्वैत चंद्रकांत सांगळे, प्रभाग क्रमांक पंधरा ड मधून अश्विनी प्रमोद वाकोडकर आणि प्रभाग क्रमांक पंधरा ई मधून डॉक्टर केदार लक्ष्मणराव खटिंग यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर प्रभाग क्रमांक सोळा अ मधून जयश्री शामराव पुंडगे, प्रभाग क्रमांक सोळा क मधून जयश्री अश्रोबा धबाले आणि प्रभाग क्रमांक सोळा ड मधून मोहम्मद गौस मोहम्मद हनीफ यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले असल्याची माहिती भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविण्यात आली आहे.